सेन्सेक्स स्टॉक एक्सचेंज आणि शेअर बाजार घोटाळा जेव्हापासून हे सरकार आलं तेव्हापासून चालू आहे गुजरातचे दोन व्यापारी देश चालवत आहेत कालचा स्टॉक एक्झिट पोल नंतर बदलला आणि स्टॉक संदर्भात काही लोकांनी तीस लाख कोटी रुपयांची उलाढालही केली त्यामुळे राहुल गांधी यांनी मागणी केली आहे की संयुक्त संसदीय समितीमार्फत या प्रकरणाची चौकशी व्हावी या कालच्या घटनेच्या शेअर बाजारात अचानक जी काही कृत्रिम चढ दाखवला त्याचे नेमके लाभार्थी कोण हे आता उघड झालंय भारतीय जनता पक्षाला सर्व व्यापारी उद्योगपती राजकारणी हे याच्यामध्ये शेकडो कोटींचे लाभार्थी आहेत असे गंभीर आरोप संजय राऊत यांनी केले आहे सेन्सेक्स स्टॉक एक्सचेंज स्टॉक मार्केट शेअर बाजार घोटाळा जबसे सरकार आहे तबसे चल रहा है गुजरात गुजरातचे दो व्यापारी देश चला रहे गुजरातचे दोन व्यापारी देश चालवते व्यापारी राजा जेव्हा व्यापारी असतो तेव्हा प्रजाधिकारी कालचा स्टॉक एक्झिस्ट कोल नंतर आणि काल काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी कालच्या स्टॉक एक्सचेंज मधल्या घोटाळ्या संदर्भात तीस लाख कोटी रुपयाची लढाल दिली काही लोकांनी तीस लाख कोटी तीस लाख कोटी तुला आढावा केली आणि राहुल गांधींनी मागणी केली आहे संयुक्त संसदीय समिती जे पी सी जे पी सी मार्फत ही चौकशी व्हावी या कालच्या घटनेच्या का शेअर बाजारामध्ये अचानक जी काय कृत्रिम चढ दाखवला त्याचे लाभार्थी कोण आहेत हे आता उघड झालं भारतीय जनता पक्षाला मदत करणारे सगळे व्यापारी उद्योगपती राजकारण हे याच्यामध्ये शेकडो कोटीचे लाभार्थी आहेत यासारखा घोटाळा सरकार स्थापनेपासून सुरू आहे आणि मोदी देशसेवेच्या गप्पा मारत आहेत तिसरी टर्म देशसेवेसाठी तिसरी टर्म ही कॉर्पोरेट आणि व्यापाऱ्यांच्या सेवेसाठी मोदींची तिसरी टर्म ही कॉर्पोरेट आणि व्यापाऱ्यांच्या सेवेसाठी त्यांना सरकार बनवण्यासाठी मदत करणाऱ्यांच्या सेवेसाठी हे आता स्पष्ट झालेलं आहे शेअर बाजार म्हणजे जनतेचे प्रश्न सुटले असं नाही ना अजूनही नरेंद्र मोदी बेरोजगारी महागाई महागाईंची घुसखोरी असे अनेक प्रश्न या देशामध्ये आहेत बोलले नाही ते अजूनही शेअर बाजारावर बोलत आहेत अमित शाह आणि नरेंद्र मोदी हे सरकार जे येत आहे तिसऱ्यांदा हे कॉर्पोरेट उद्योगपती आणि व्यापारी यांच्यासाठी आणि हे सगळे लाभार्थी एकत्र येऊन ते सरकार बनवण्याचा प्रयत्न करतायत आणि हे सरकार टिकणार नाही हे परत सांगतोय संविधान बदलण्याची भाषा करणारे काल संविधानासमोरस्त झालेलं चित्र पाहिलं नाटक ढोंग ढोंग आहे लोकांनी त्यांना झिडकारलं संविधान बदलण्याची भाषा करणाऱ्यांना लोकांनी झिडकारल्यावर त्यांना संविधान ही प्रत मस्तकी लावण्याची सुबुद्धी सुचली त्याबद्दल भारतीय जनतेचे मी आभार मानतो हे सरकार खरोखर टिकणार नाही भूपेश बघेल आता बोलतायत हे मी निकाल लागला बसून म्हणतोय हे सरकार टिकणार नाही कोणी काही करू द्या हे नरेंद्र मोदी नाही माहितीये आम्ही शहा नाही माहितीये त्यांचे चेहरे बघा त्यांच्या चेहरा सांगतोय म्हणूनच जोपर्यंत सरकार आहे तोपर्यंत शेअर बाजार आपल्या ताब्यात ठेवायचा आपल्या बरोबरच्या उद्योगपतींचा फायदा करून घ्यायचा लाखो करोडो हजारो शेकडो कोटी या देशाला चुना लावायचा हे अंत धोरण दिसतंय काल ज्यावेळी ही